संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची मुलाखत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अ, कशा प्रकारे अ, मुलाखती या ठिकाणी संपन्न?
खरं तर शिरूर हवेली आणि नगर परिषद अशा या संपूर्ण विधानसभेतील इच्छुकांच्या आज मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आज जर आपण पाहिलं तर सर्व कार्यकर्त्यांच्यात आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्यात अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळाला. इच्छुकांनी अनेक या ठिकाणी आपल्या समर्थकांसह या ठिकाणी गर्दी केली होती, आपली मागणी केली आणि गेले आठ ते नऊ वर्ष झाले या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं अनेक या ठिकाणी तरुण सहकारी असतील किंवा समाजामध्ये काम करणारी मंडळी असतील, संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी इच्छुक असलेले आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहायला मिळाली. आता हा जो जिल्हा आहे हा निश्चितपणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादांना मानणारा हा पुणे जिल्ह्याचा सर्व मतदार आहे. तसं पाहिलं तर लोकसभा, विधानसभा या महायुतीत या ठिकाणी लढल्या गेल्या, परंतु आज आपण पाहिले की बऱ्याचशा ठिकाणी महायुती होते किंवा स्थानिक स्व लेवलला त्या त्या विधानसभेमध्ये परिस्थिती सर्व पक्षांची एकमेकांची आपल्या सहमतीनुसार त्या ठिकाणी होताना आपण पाहतोय. परंतु पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल आणि पुणे जिल्हा असेल या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून कशा पद्धतीने या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत आणि एक पक्ष म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे सध्या तरी सगळ्या गटा आणि गणमध्ये आणि नगर परिषद असतील किंवा महानगरपालिका असतील या ठिकाणी जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवारीची चाचपणी करत आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी कशी मिळाली पाहिजे याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि शिरूर नगर परिषद असेल याच्यावरती निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार उभे केले जातील असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
अ, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की आता पक्षाच्या वतीने मुलाखती घेतलेल्या आहे आणि महायुतीमध्ये खरं तर आपण अ, केंद्र आणि राज्यामध्ये सरकार चालवतो.